तर आपण आज आलेलो आहे कोल्हेवाडी नंबर दोन मध्ये आणि येथील काही ग्रामस्थांनी त्या दिवशी सुद्धा आपण बातमी तयार केलेली होती कोल्हेवाडी नंबर एक आणि कोल्हेवाडी नंबर दोन आणि खिरेश्वरमध्ये की इथे जमिनीचा पृष्ठभाग हादरलेला गेलाय किंवा काही जण आता त्याला भूकंप पण बोलतात. तर काय झालं नक्की प्रकार इथे सांगा.
जमीन अशी हादरते एकदम आणि भांडी वगैरे हादरतात, एवढं झालं.
कधी झालं होतं ताई?
हे आता म्हणजे कसे बुधवारी संध्याकाळी साडेआठच्या दरम्यान झालेली होती घटना.
हा
आधी दोन दिवस झाले
आणि त्याच्या आधी रविवारी झालेलं दोन वेळा.
या ठिकाणी कोणी प्रश्न आला नाही का आतापर्यंत?
इथं कोणीच आलेलं नाही.
तुम्ही कळवले का कोणाला?
आता इथं कोणी अजून कळवायला अजून काही कळवले नाही वाटतं, पण शिरेश्वरच्या लोकांनी कळवलं होतं, त्यांची गेलेली याच्यामध्ये मोबाईलमध्ये, पण आमचं काय अजून या गावचं झालेलं नाही अजून.
ओके
नक्की काय झालं घटना कशी झाली, काय सांगाल तुम्ही?
आता ते सांगितलं ना, जमीन वगैरे हाद हादरते एकदम, भांडी वगैरे हादरली रात्री असं.
हां हां.
बाबा तुम्ही काय सांगाल,
तर मी काय सांगणार आहे बुवा, मग आपल्याला जे कळालं ते सांगतो बुवा.
काय झालं सांगा जरा.
एक दिवस मात्र बुवा जरा भास झालता बुवा, याच्या व्यतिरिक्त मी काही सांगू शकत नाही.
हम्म, हम्म, हम्म.
अहो रात्री
बाबा काय झालंय?
तुम्ही इकडे हे बोलत नाही तुम्ही.
रात्री ना झालेलं आहे परत. तुम्ही रात्री या साडेआठच्या दरम्यान झालेलं आहे. तुम्ही कोणा रामाचंद्र त्यांना विचारा, आहे ते सगळ्यांना माहिती आहे झालेलं ही घटना.
काय झालं, तुमच्याच ग्रामस्थांची इथून कॉल आलेली रात्री, फोन आलेले की अशी अशी घटना झालेली इथं, काहीतरी एका खांब्याखाली मुलं बसलेली रात्री इथं, तर त्यावेळेला हादरा बसलेला आहे.
हा मग झालेली. हा बसली होती बरोबर. हा बसलेल्या साडेआठच्या दरम्यान झालेली ही गोष्ट.
हा, आता महिला मंडळी जरा कसं जास्त असतात, जा- सकाळी लवकर उठतात वगैरे, काय तुम्हाला जाणीव कधी कसली आहे?
हा हा तर त्या दिवशी एक दिवस झालत रविवारी, आणि परत पहाटे पण झालेलं साडेतीनच्या दरम्यान पण.
आणि रात्री पण पुन्हा एकदा जाणवलं होतं.
हा हा रात्री पण जाणवलं डबल.
मग ही घटना या ठिकाणी वारंवार होती का आता पहिल्यांदा झाली?
नाही नाही पहिल्यांदाच म्हणजे हे पहिलेच वर्ष झालेलं आहे इकडं, अजून इकडं कधीच झालेलं नव्हतं असं.
ताई काय झालंय, काही जण प्रश्न उपस्थित करतात आहे की काही जण म्हणत आहेत ग्रामस्थ खोटं बोलतात, तर काही जणांची अशी शंका उपस्थित केली जाते की पत्रकार पण खोटं बोलत आहेत, तर काय सांगाल?
हा बरोबर आहे ना.
नाही नाही खोटं नाही, खरंच आहे ना.
नाही नाही काय नाही, हे खोटं काय खोटं बोलून करायचं काय आहे ना याच्यामध्ये, खोटं बोलून काय करायचंय?
बरं भाऊ, आता रविवारी अं, साडेनऊच्या दरम्यान अं, एक धक्का बसला आणि त्याच्यानंतर पंधरा वीस मिनिटांनी त्या रविवारीच अं, पाच दहा मिनिटांना परत धक्का बसला आणि एक दोन वाजता अशी दोन घटना झाल्या.
जोरात. हम्म.
त्याच्यानंतर मध्ये दोन दिवस गॅप झाला. बुधवारी बुधवारी अं, परत एक धक्का बसला आणि रात्री एक मी इथं पोरं मुलं बसली होती तर त्यांना खांबळा हलताना दिसला. आता काही काही आम्ही मंडळी दमून आलेली मंडळी असतात, एखादा झोपलो का आम्हाला ते समज भुयू जरा भुयू आम्ही जास्त करून झोपतो, खाटो बिटो असली खाट हलते.
हम्म, हम्म, हम्म.
ते झोपल्यानंतर आम्हाला रात्रीचं रात्री नाही कळालं, पण ते दोन बुधवारचा आणि रविवारची घटना ही सत्य घडलेली. आणि एवढं करूनही बी खिरेश्वर बुवा काही एक नंबरमध्ये अशी मीडियावाल्यांनी बातमी दिली होती, परंतु या ठिकाणी कोणी परिशिष्ट माणूस या ठिकाणी बुवा आम्हाला गावाला विचारायला आलेला नाही. आता हे आमच्या दोन नंबरमधून आज ही तुम्ही बुवा समजा व्हिडिओ व्हायरस करणार आहेत, मग त्याच्यानंतर आले तर उलट आमच्या ग्रामस्थांनी थोडा बुवा आधार येईल.
की बुवा याच्यावर कुठं तर काहीतरी प्रोसेस घेऊन कोणी बुवा शास्त्रज्ञ आणतील बुवा, त्याच्यावर काय या जमीन संकल्प काय भानगडी ही आम्हाला ग्रामस्थांना शोध लावतील.
शोध लावतील बुवा.
त्या सुमाराचा आवाज झालता बुवा. मग आता जमीन वगैरे हल्ली होती ना, नाही का? अं, जरा हा, भांडी पडली, धक्का बसला जरा, म्हणजे लोक बाहेर अशी निघालती ना.
भांडी पडली.
हम्म.
मग बाकी काय आता
इथं घरांना वगैरे काय?
घराला नाही काय झाला,
घराला नाही काय झालं,
अजून काय झालेलं नाही घरांना,
हम्म.
फक्त मांडणीची बांधणी खाली पडली गेली,
पण
खाली पडली बुवा, हा
माणसं आज जोखांडली
पण उद्या उद्या अचानक जास्त घटना जर घडली
जोकांडली, बाहेर पळाली.
आणि अहो
तर मग काय करणार?
हा मग काय करणार
मग काय करणार?
काय काय लोक धरणा का पळालते
आज तुम्ही जर
मग
तिकडं गाव सोडून घराच्या
आपणच म्हणू आता
तेव्हा
बसून मैदानात
हा प्रॉब्लेम बसला.
शासनानं बुवा इथे येऊन ही जबाबदारी घेतली पाहिजे.
गेली.
म्हणजे रात्री धरणं का पळालेली?
मग आता कुठं घरा शेजारी घर घर पडला अंगो म्हणजे मग काय करायचा?
पडला म्हणजे मग.
हम्म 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 हम्म.
<laughs>
हो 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 हो.
उद्या बी उद्या उद्या इकडले घर काय पक्की नाहीये, उद्या एखाद्या दिवस अंगावर पण पडू शकतात घर.
हा,
भीती काय एवढ्या पक्क्या राहत नाही, कधी अंगावर पडू शकतात. क- कोणी माळ्यावर फळ्या टाकतात, कोणी काय टाकतात, वरण टाकतात, ते जर अंगावर पडलं अचानक तर काय करणार? ही माळीणगाव सारखी तरा होऊन जाईल ना एकदाशी. मग याचा काहीतरी अं, सरकारने उपचार करायला पाहिजे ना, काहीतरी न्याय निवाडाच पाहिजे इकडं येऊन का बा ह्या जमिनीची काय भानगड आहे बा. हा.
तसं नाही, म्हणजे असं भूकंपासारखं झालं की असं जमीन हादरलेली?
अं, भूकंप सारखं म्हणजे असे म, म, काही माणसांच्या मुंग्या आलत्या फार.
पहा,
हा.
बापरे.
बरं ते काय कुठंच काय दिसलं नाही ना.
हा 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 हा.
अं, रात्री पण नऊ वाजता का साडेआठचा झालता परत रात्री.
अ, कालच्या रात्री.
हा, हे आजची रात.
आणि असं किती वेळा होतं का? एकदा दिवसा होतं का? दिवसा
दिवसा नाही कुठं ऐकायला आलं.
दिवसा नाही, फक्त रात्रीच.
नाही, रात्री आवाज एकदम बार होतो, पण बार आहे असं काय उघड नाही, घुमतो बार.
म्हणजे आवाज होतो. हा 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 हा.
हॅलो.
हॅलो.
हॅलो, हा मराठी बोलतोय कोल्हेवाडीवरून.
हा हा बोलो ना.
अहो आता इथं आम्हाला रविवारपासून काय काय इथं खिरेश्वर पासून तर कोल्हेवाडीपर्यंत हादरे बसतात जमिनीचे भूकंप भूकंप टाईप. पण आ
जिओलॉजीला आपण रिपोर्ट पाठवलाय त्याविषयी.
हा नाही, पण इकडे कोणी प्रोसेस की माणूस येऊन चौकशी करा ना.
नाही, मंडल अधिकारी येऊन गेले ना, मंडल अधिकारी.
अहो नाही आले, कुठं आले आता?
अहो साहेब येऊन गेले तिथं. तुम्ही केंगले मंडल अधिकाऱ्यांनी त्यात रिपोर्ट दिलाय. तुम्ही मंडल अधिकाऱ्यांना हे करा ना, आणि आपण जिओलॉजीला रिपोर्ट पण पाठवलाय.
नाही नाही पाठवलंय. अहो केंगले कुठे आले तिथं? आम्ही आता मी हा
मंडल अधिकाऱ्यांना फोन करा तुम्ही, ऐका ना, अर्जंट फोन करा.
बर बर चालेल. हॅलो हॅलो, हा बोला, मराठी बोलतोय कोल्हेवाडीवरून.
जुन्नर तालुका.
अहो, कोलेवाडीवरून मराठी बोलतोय. इथं आम्हा रविवारपासून इथं भूकंपाचे हादरे होतात आणि का व्हा- दोन वाऱ्या व्हिडिओ व्हायरस केलता तरी पण कोणी प्रशासकीय यायला तयार नाही. तहसीलदारला फोन केला तर तहसीलदार काय फोन उचलायला तयार नाही. सर्कल मंडळ आ- कोल्हेवाडी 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 खिरेश्वर, अं, कोल्हेवाडी खिरेश्वर या या ठिकाणी हादरे बसले होते. रविवार रविवारी दोन बाऱ्या झालं, परत बुधवारी एक बार, रात्री पण एक बारी हादरा बसला गेलाय. त्याच्यामुळं आम्ही फोन करतोय. नाही नाही, ब्लास्टिंगचं एक कामच नाही ना कुठं. हम्म, चालेल, आ- चा- आ- हा चालेल, तेवढी म, जरा म, काळजी घ्या आणि कोणीतरी माणसं प- हां, बरं बरं, चालेल चालेल.
तर आता आपण आलेलो आहे कोल्हेवाडी नंबर एक मध्ये आणि त्या दिवशी पण अ, भूकंपाचे धक्के जसे बसले तसा पुन्हा काय?
हा, रविवारचा दिवस होता. रवि रविवारचा दिवस होता.
हा सांगा.
एक दिवस संध्याकाळचं झाला नऊच्या साडेनऊच्या दरम्यान, परत दोन वाजता झाला रात्रीच्या पहाटेला आणि रात्री झाला साडेआठ वाजता.
म्हणजे तीन बाऱ्या झालाय.
हा,
असं कधीपासून होते?
रविवारापासून.
रविवारापासून.
हा
असं म्हणजे जास्त हादरते का जमीन?
हा.
हा बापा हादर दे हा ना.
तपायला मुंग्या येतात, दर दरवाजा ते जमीन.
भीती वाटते माणसाला हा ना.
तुम्ही सांगा बाबा, काय कशी काय?
हा रविवार दिनांक आठ रोजी संध्याकाळी नऊ वाजता एक म धक्का आणि आवाज म जाणवला.
तोंड आला म्हणा.
मोठा आवाज झाला तो आणि त्या आवाजाबरोबर जमिनी सु जमीनसुद्धा हादरल्या गेली. त्याच्यानंतर पहा, नऊ वाजून पाच मिनिटांना सलग त्याच्या पा पाठोपाठ नऊ वाजून पाच मिनिटांना सुद्धा त्याच प्र पद्धतीचा प्रकार घडला. त्याच्यानंतर स रविवारच्या पहाटेला पहाटे अडीच ते पावणे तीनच्या दरम्यामध्ये पुन्हा त्याच्याही पेक्षा जास्त म आवाज झाला आणि जमीन हादरली. आता हे आठ तारखेचा प्रकार म घडत असताना काल सुद्धा तोच प्रकार साडेआठ वाजता या ठिकाणी घडला. लोक जागा होती सगळी, बसलो होतो आम्ही, तर इतका मोठा भयानक आवाज झाला आणि त्याच्याबरोबर जमीनसुद्धा हादरली. जमीन हादरली. त्या रात्रीपासून या परिसरामध्ये खिरेश्वर आणि कोलेवाडी या दोन गावांना हे धक्के जाणवतात आणि या धक्क्यामुळे, या आवाजामुळे एक घबराट निर्माण झालेली आहे.
शासकीय अधिकाऱ्यांना तुम्ही आठ नऊ तारखेला आला, तुम्ही हा बाईट घेतला, तुम्ही तुमच्या पद्धतीनं कळून आत्तापर्यंत मंडल अधिकारी किंवा शासकीय अधिकारी कोणीही आला नाही आणि याची काय चौकशी केली गेलेली नाही.
नाही.
आम्ही तहसीलदारांना संपर्क केला होता, तर ते बोलले की मंडलाधिकारी या ठिकाणी येऊन गेलेत, रिपोर्ट तयार करून दिलाय.
तरी हां, मंडल अधिकारी आला होता का?
नाही.
नाही. सम पब्लिकला विचारा.
नाही आले, आलेच नाही कोणी.
मग याच्यासाठी हा जो घबराट निर्माण झालेली, लोकांना भीतीचं वातावरण तयार झालेले, याच्याकडं शासनानं लक्ष देऊन कुठल्या पद्धतीमध्ये याच्या हे नक्की निश्चित काय प्रकार आहे याची माहिती उपलब्ध करून घ्यावी ना. नाहीतर हे आज चालेल, आठ तारखेला झालं, काल झालं, असं जर एखाद्या वेळ वेगळा प्रकार जर घडला मग काय करायचं? आमचं असं म्हणणं आहे का आता हे दोन मागच्या आठ तारखेचे बाहेर देऊन सुद्धा शासन या ठिकाणी आलं नाही. आता कालचं सुद्धा रात्री आठ वाजता होऊन सुद्धा आत्तापर्यंत कोणी येऊ शकलं नाही. म्हणजे आम्हाला एक असं वाटतंय का एखादी जीवितहानी झाल्यानंतर शासन जागा होईल का? आमचं कोणी ह्या संकटाला सहकार्य करणारा नाही का? आज खासदार साहेब आहेत, आमदार साहेब आहेत आणि तहसीलदार साहेब आहेत, प्रांत साहेब आहेत, जिल्हा अधिकारी आहेत. आमची तुम्हाला मीडियावाल्यांना विनंती राहील का संपूर्ण जिल्ह्यापर्यंत याची माहिती द्या आणि याची पूर्तता ताबडतोब झाली पाहिजे. हे कशामुळे होते, काय होते, का घडते, या संदर्भामध्ये तुम्ही सगळ्यांनी आम्हाला सहकार्य करावं आणि याची माहिती उपलब्ध करून द्यावी.
रात काल रात्री अ, ज्या प्रकारे रविवारी धक्के बसले, शनिवारपासून हे धक्के बसतात. शनिवारी मध्यरात्री बाराला धक्का बसला त्यावेळेस अ, आणि रविवारी बी नऊ नऊ वाजता आणि त्याच्यानंतर पाच मिनिटांनी आणि अ, एक पावणे तीन वाजता असे धक्के बसले. आणि काल रात्री आम्ही असे मुले एकत्र बसलो होतो तर अ, एकदम अचानक आवाज आला आणि ब जमीन हादरली. त्याच्यानंतर अ, सगळ्यांचं क- आम्ही फोन केले नाही का का बा आपल्या प- इथं झाले का का असं वाटलं. तर अ, इकडे बी जा कोलाडके बी फोन केले, तिकडे खूप म्हणते म्हणे इकडे बी प्रकार जाणवला आम्हाला. तर आतापर्यंत हे तीन धक्के बसले, म्हणजे तीन दिवस असे कंटिन्यू धक्के बसतात. तर तलाठी असेल, प्रांत अधिकारी असेल, तहसीलदार यांनी आतापर्यंत यांनी इथं च- चौकशी करायला पाहिजे. तर आजपर्यंत कोणी प्रशासन इथं आलेलं नाही. तर आम्हाला असं एक सगळे म्हणजे ग्रामस्थांची कळकळीची विनंती आहे का इथं वेळ वेळ लवकरात लवकर येऊन त्यांनी द दक्षता घ्यावी, नाहीतर इथं कोणतीही जीवितहानी होऊन जाईल. आणि जीवितहानी झाल्यानंतर नंतर ग्रामस्थ सांगायला पण उरणार नाही ना इथं. जर एक जर रात्री तर जर काय जर झाले, हे दिवसा कधी होत नाही, बरोबर रात्री होते हे नऊच्या बाराच्या सुमार. आणि ज्यावेळेस ग्रामस्थ झोपेत असेल, गाढ झोपेत, जर अचानक पृथ्वीची हालचाल, जमिनीची हालचाल झाली, वर खाली जमीन झाली तर काय करणार ग्रामस्थ? बाहेर द्यायला इथं सांगायला कोण राहणार आहे? तेव्हा प्रशासन येणार, तेव्हा लोकांशी विचारपूस करणार का?